प्राध्यापक Prakash Bhoite आणि त्यांची टीम एकोणीसशे नव्वदपासून अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये कार्यरत आहे. गेल्या तीस वर्षापासून या अंनिसच्या माध्यमातून gadhinglaj विभागात तसेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक जणांना न्याय देण्याचा प्रयत्न या अंनिसच्या माध्यमातून झालेला आहे. अंनिसच्या माध्यमातून व्यसनमुक्ती असेल, पर्यावरण संवर्धन असेल, अशा अनेक गोष्टींना चालना देण्याचं काम Prakash Bhoite यांनी त्यांच्या टीमने केलेलं आहे. आणि काल आपण पाहिलं की gadhinglaj तालुक्यातील नेसरी गावामध्ये बंद होत चाललेली जी प्रथा आहे जोगता सोडण्याची, म्हणजेच देवाला सोडण्याची ही प्रथा अचानक काल हा असा प्रकार घडणार होता आणि अंनिसच्या मार्फत त्याला विरोध करण्यात आला आणि तो जो हिजडा सोडण्याचा जो त्यांचा कार्यक्रम होता तो बंद पडला. हा सर्व प्रकार प्राध्यापक Prakash Bhoite यांच्या मार्गदर्शनात झाला. तर आज Live Today Marathi सोबत Prakash Bhoite सर आहेत. गेली तीस वर्षे कार्य आहे त्यांचं अंनिसमध्ये, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शन काम केलं जातं. खूप चांगलं काम आपण पाहतो. गेल्या तीस वर्षापासून आपलं काम चांगलं चालू आहे. या विभागातील नागरिकांना या तुमच्या कामाचा, कार्याचा चांगला उपयोग होताना दिसतोय. आणि काल तुम्ही नेसरीमध्ये जो प्रकार हाणून पाडलेला आहात, नेमकं काय चालू होतं, कशा पद्धतीने ही प्रथा चालत राहते? दोन हजार पाच साली विशिष्ट कायदा येऊन देखील आजच्या ह्या एकविसाव्या युगामध्ये असे प्रकार घडतात. काल तुम्ही तो प्रकार हाणून पाडला.
नेसरी परिसरामध्ये देवाला जोगता सोडण्याचा जो प्रकार झाला तो खरोखरच आजच्या ह्या एकविसाव्या शतकामध्ये दुर्दैवी असं म्हणावं लागेल. कारण gadhinglaj नेसरी हा जो भाग आहे किंवा आज आपण बघतो की एकविसाव्या शतकामध्ये जी प्रथा फार पूर्वी चालत होती आणि ही प्रथा जी आहे बंद होण्यासाठी महाराष्ट्र शासनानं देवदासी प्रतिबंधक कायदा संमत केलेला आहे. तर असं असूनसुद्धा आज नेसरीसारख्या एखाद्या शहराच्या ठिकाणी अशा प्रकारचा हा प्रकार होतो, हा खरोखरच दुर्दैवी आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी मला फोन आला नेसरीतील एका कार्यकर्त्याचा आणि अशा अशा पद्धतीनं या ठिकाणी ही घटना घडत आहे आणि आपण ही थांबवली पाहिजे अशा फोन आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना घेऊन गेलो. त्यानंतर तिथं गेल्यानंतर आम्ही माहिती घेतली आणि समजलं की त्या दिवशी संध्याकाळी आठ वाजता त्या मुलाला म्हणजे एकवीस बावीस वर्षाच्या तरुणाला देवदासी प्रतिबंधक कायदा डावलून त्या ठिकाणी जोगता म्हणून देवाला सोडायचा निर्णय झालेला होता आणि तो कार्यक्रम होणार होता. हे समजल्यानंतर आम्ही नेसरी पोलीस ठाण्याचे पी एस आय जे आहे त्या पी एस आय साहेबांना फोन करून त्यांना सांगितलं की अशा प्रकारचा हा प्रकार घडणार आहे आणि साहेब आपल्याला हा थांबवायचा आहे. हे सांगितल्यानंतर पी एस आयने आपल्या सहाय्यकांना तशा पद्धतीच्या सूचना दिल्या आणि त्या मुलग्याला आणि त्याच्या आईवडील जे कुटुंबीय होते त्या कुटुंबीला पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं. पोलीस स्टेशनला बोलवून घेतल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी त्यांची चौकशी पूर्ण केली, माहिती घेतली. त्यावेळी हा कार्यक्रम जो आहे तो सव्वीस जानेवारीला म्हणजे कालच्या सव्वीस जानेवारीला हा कार्यक्रम नियोजित होता आणि त्यासाठी त्यांनी तयारी चालू केलेली होती.
गल्लीमध्ये एक मंडप मोठा घालून हा कार्यक्रम होणार होता. त्या पद्धतीचे निमंत्रण लोकांना देणं चालू होतं. पण त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं की बाबा हे अशा पद्धतीचे ही प्रथा चुकीची आहे आणि याच्या विरुद्ध कायदा संमत झालेला आहे दोन हजार पाचमध्ये आणि तुम्ही जर अशा प्रकारचा निर्णय घेतला तर तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी तुमच्यावर कारवाई होऊ शकते, तुम्हाला अटक होऊ शकते आणि त्या पद्धतीच्या सूचना साहेबांनी आम्हाला दिलेल्या आहेत. पण आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केली आहे की बाबा आम्ही त्यांचं प्रबोधन करतो आणि प्रबोधन जर नाही केलं तर मग तुम्ही त्यांच्यावर ॲक्शन किंवा कारवाई घ्या. हे सांगितल्यानंतर पूर्ण मुलगा जो आहे तो तो मुलगा सायन्सला होता. सायन्सच्या पहिल्या वर्षाला शिकत असताना त्याचा भाऊ हा डिग्री डिप्लोमा होल्डर, डिप्लोमाच्या चौथ्या वर्षाला असताना सुद्धा म्हणजे घरातील दोन मुलं सुशिक्षित असून सुद्धा त्याचे आई वडील आणि त्याची आजी यांनी त्या मुलाला देवाला सोडायचा निर्णय घेतला होता. ज्यावेळी आम्ही त्यांचं कारण विचारलं त्यावेळी अक्षरशः म्हणजे आम्हाला आश्चर्य वाटलं की त्याच्या मानेमध्ये त्रास होता, त्याला काही शारीरिक व्याधी होत्या आणि एक दोन तीन डॉक्टरांना त्यांनी दाखवलं असं त्यांचं म्हणणं होतं, पण त्याचा काही गुण आलेला नाही. आणि म्हणून त्यांच्याकडे येणारे जे देवऋषी आहेत, काही देव सांगणाऱ्या बायका असतील किंवा पुरुष असतील, या लोकांनी त्यांना त्या पद्धतीच्या सूचना तशा केलेल्या होत्या की बाबा हे देवाला झाड हवा आहे आणि त्यामुळे तुम्ही याला देवाला सोडायचा कार्यक्रम करा, त्याचा त्रास कमी होईल. आम्ही त्यांना पूर्ण त्यांचं प्रबोधन केलं की बाबा असं काही नसतंय या ठिकाणी, हा शारीरिक आजार जो आहे हा आजार शारीरिक आहे आणि ह्याच्यासाठी तुम्हाला चांगल्या डॉक्टरांना दाखवावं लागेल किंवा त्या मुलाला एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाकडं दाखवणं ह्या ठिकाणी गरजेचं आहे. अशा पद्धतीचं त्यांचं पूर्ण परिवर्तन केल्यानंतर त्यांची ती मानसिकता तयार झाली आणि मग आम्ही त्यांच्याकडून त्या पद्धतीची नोट लिहून घेतली पोलीस स्टेशनमध्ये की बाबा असं असं आम्ही करणार होतो आणि या लोकांनी आमचं प्रबोधन केलेलं आहे आणि आम हा कार्यक्रम देवाला सोडण्याचा जोगता म्हणून जो मुलग्याला सोडायचा कार्यक्रम जो आहे तो आम्ही पूर्ण या ठिकाणी बंद केलेला आहे आणि जर आम्ही जर अशा पद्धतीचा काहीतरी उपक्रम किंवा कार्यक्रम केला तर तुम्ही पोलिसांच्या साहाय्याने आमच्यावर कारवाई करू शकता. अशा पद्धतीचं त्यांच्याकडनं लिहून घेऊन त्यांच्या त्या ठिकाणी सह्या घेतलेलं.
काल जो निसरीमध्ये जो प्रकार झाला, मग पोलिसांच्या मतीने असेल किंवा अंनिसच्या मतीने हाणून पाडला, हे जरी खरं असलं तरी त्या कुटुंबाला ह्या कुणी गोष्टी सांगितल्या असतील किंवा ही प्रथा मोडून जोगता सोडण्याचा प्रकार करायला ज्या लोकांनी सांगितलेला होता अशा लोकांच्यावर देखील कारवाई होणं गरजेचं आहे. काल झालेल्या प्रकारामुळे पोलीस ठाणे किंवा अंनिस याच्याबाबत काय करतं?
त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला हे कोण सांगितलं, तर ते म्हटले की दारामध्ये ज्या जोगवा मागायला बायका येतात त्या बायकांनी आम्हाला अशा पद्धतीची कल्पना दिलेली आहे किंवा सूचना केलेली आहे, तुम्ही अशाच पद्धतीनं करा म्हणून. आता त्यांना नावं सांगा वगैरे म्हटल्यानंतर त्यांनी आम्हाला नावं सांगितले नाही, पण त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की जर खरोखर तुम्ही हा कार्यक्रम घेतला तर तुमच्याबरोबर त्या लोकांच्यावरही कारवाई होईल, पोलीस चौकशी करतील कोणी सांगितलं तर, आणि त्यांच्यावरसुद्धा कारवाई होईल अशी आम्ही त्यांना कल्पना दिली.
सर, नेमकं जोगता सोडणे किंवा देवाला सोडणे काय प्रकार आहे हा, नेमकं काय प्रकार?
फार पूर्वीपासून ही प्रथा आहे की देव यल्लमा देवी जी आहे सौंदतीची, त्या यल्लमा देवीला सेवा करण्यासाठी म्हणून पूर्वी मुली ज्या शक्यतो सोडल्या जायच्या त्याला देवदासी म्हणतात. आणि ही देवदासी एकदा सोडली गावामध्ये की त्या देवदासीच्या किंवा त्या महिलेच्या अक्षरशः विटंबना व्हायची तिची आणि तिला भोगदासी म्हणूनच वापरलं जायचं पूर्ण गावानं. तशाच प्रकारचा पुरुषाला जर सोडायचं असेल तर त्याला जोगता किंवा हिजडा असं म्हटलं जातं. मग त्यांना ते देवीची सेवा करणं किंवा इतर गोष्टी ज्या अनिष्ट रूढी परंपरा ज्या आहेत त्या त्यांच्याकडून केल्या जातात.
राज्य सरकारने दोन हजार पाच साली हा कायदा अंमलात आणलेला आहे. जर समजा अशा गोष्टी घडत असतील किंवा घडल्या तर नेमकी प्रशासनामार्फत काय कारवाई होऊ शकते? तुम्ही अभ्यास केलाय अंनिसच्या माध्यमातून.
त्या कायद्यानुसार या देवदासी ज्या मुली असतील किंवा मुलं असतील, तरुण असतील, त्यांना जर जोगता म्हणून सोडलेलं असेल किंवा देवदासी म्हणून मुलीला जर सोडलेलं असेल तर या कायद्यानुसार त्या देवदासी सोडण्याला बंदी आहे. पण त्या देवदासींच्या मुलींचं लग्न करण्यासाठी सुद्धा कायद्यानुसार आपल्याला परवानगी असते. म्हणजे त्याला त्याच्यातून बाहेर काढायचं, त्याचं सम प्रबोधन करायचं आणि त्या मुलीचं लग्न करून त्यांना नियमित आपला जो संसार आहे तशा पद्धतीचा संसार करता येतो.
ते कारवाई काय होऊ शकते? गव्हर्नमेंट काय कारवाई शकते? त्या कायद्यानुसार काय कारवाई
कारवाई मग त्यांच्यावर अटक होऊ शकते, त्यांना शिक्षा होऊ शकते.
काय
त्यांना शिक्षा पाच सात वर्षाची शिक्षा होऊ शकते.
पाच ते सात वर्षाची शिक्षा होऊ शकते. तर एकंदरीत आपण पाहिलं की gadhinglaj नसेल तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपलं काम हे अंनिसच्या माध्यमातून चालते. अशा काही गोष्टी आहेत ज्या की तुम्ही हाणून पाडलेल्या आहेत. याबरोबर व्यसनमुक्ती असेल, त्यानंतर पर्यावरण संवर्धन असेल, हे देखील वाचवण्याचा प्रयत्न करताय. काल घडलेल्या प्रकाराच्या अनुषंगाने काही गोष्टी अजून देखील आपल्या भागामध्ये अंधश्रद्धेच्या माध्यमातून होत असतात, लोक बळी पडत असतात किंवा तुम्ही काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी अनेक बाबा बंधू बाबांना देखील तुम्ही पकडून दिलेले आहेत. अशा लोकांना अंधश्रद्धा निर्मूलन काय सांगते? अशा गोष्टींना बळी पडू नका, अशा गोष्टींच्यासाठी तुम्ही समर्थन करू नका किंवा काय एक सल्ला देताय इतर लोकांना?
प्रथा जी आहे ही चुकीची आहे, आपल्याला माहिती आहे. तो होऊ नये म्हणून तो पद्धतीचा त्या पद्धतीचा कायदा सुद्धा संमत झालेला आहे. लोकांनी या गोष्टीवर विश्वास ठेवू नये. जरासं आपण या ठिकाणी चिकित्सकपणे विचार केला की बाबा हे का काय खरं आहे का खोटं आहे, हे आपण सत्य त्याचं तपासायला शिकलं पाहिजे. म्हणजे कोणतरी सांगतंय म्हणून आपण ते करायचं. आता एखाद्या बाईनं सांगितलं की बाबा हा आजारी असतो, याचा आजार जो आहे हा आजार केव्हा बरं होईल, त्याला जोगता म्हणून सोडला, तर ही प्रथा जी आहे ही चुकीची आहे. हे तुम्ही तपासलं पाहिजे. आपण ते खरोखर आहे की खोटं आहे हे थोडं तपासून, आता तो भाग जो आहे त्या मुलाला त्याचे मान दुखत होते किंवा आणखीन काही शारीरिक व्याधी असतील, एक सोडून दुसऱ्या डॉक्टरकडे दाखवून, एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे दाखवून त्याच्यावर उपचार घेणं आवश्यक असताना त्यांनी अशा पद्धतीचा उपक्रम करणं हा पूर्ण चुकीचा आहे. त्यामुळे हे करू नये. आपण जरासं तपासून बघावं की बाबा या गोष्टी बरोबर आहेत का चुकीच्या आहेत, हे तपासून आपण त्या पद्धतीने वाटचाल केली पाहिजे.
तर आपण पाहिलं की गेल्या तीस वर्षापासून अंनिसच्या माध्यमातून यांचं जे काम आहे हे अतिशय उत्कृष्टपणे चालू आहे. अनेक समाजातील घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न हा अंनिसच्या माध्यमातून झालेला असताना आपण काल पाहिले की नेसरी येथील एका युवकाला युवकाला देखील न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. देवाला सोडण्याचा प्रकार हा घडत होता, समाजामध्ये त्याला जोगता असं उल्लेख केला जातो. हा मुलगा वि विज्ञान शाखेमध्ये प्रथम वर्षात शिकत होता आणि सुशिक्षित फॅमिली असून सुद्धा अशा या अंधश्रद्धेला बळी पडत असताना अंनिसच्या माध्यमातून किंवा अंनिसने धाव घेतली आणि त्या कुटुंबाला सावरण्याचा, वाचवण्याचा प्रयत्न असं महत्त्वपूर्ण कामही केलेलं आहे. gadhinglaj, ajara, chandgad तीन तालुक्यासह जिल्ह्यात या अंनिसच्या उपक्रमाचं कौतुक होत असताना आज प्राध्यापक Prakash Bhoite यांनी अंधश्रद्धेला बळी पडू नका असे आवाहन देखील कालच्या अनुषंगाने आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून केलेलं आहे. gadhinglajहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.